काही दिवसांपासून नाशिक शहर MD ड्रग्जच्या विळख्यात सापडल्याचं आपण बघितलंय. अजूनही हे प्रकरण ताजंच आहे की काय असं वाटतंय, कारण या प्रकरणी बुधवारी शहरातील रविवार कारंजा येथे दोन इसम MD powder विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या विशेष पथकाला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार या पथकाने सापळा रचून दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय. रोहित अहिरराव आणि श्रीकांत गोगटे असं ताब्यात घेतलेल्यांची नाव आहे. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या संशयित इसमांवर सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.